एक स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल वरती पुन्हा एकदा. आपण आलेलो आहे आज दुकानावरती आणि आज भरपूर दिवसानंतर आपण व्हिडिओला पण सुरुवात केलेली आणि आपण आता दुकानावर आलेलो आहे. आपण पहिले काय करू माहिती का? देवपूजा करून घेऊ. चला मग पटपट. पब्लिक, देवपूजा करून झालेली आहे आपली आणि आता आपल्या कामाला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं काम आहे आपल्याला कुरकुरे लावून घ्यायचं नाही का? चला पटकन कुरकुरे लावून घेतो आणि तसंच कस्टमरला पण चालू झालंय, कस्टमर पण देऊन टाकतो, पटापट झालेले आहे. आणि आपल्याला आज भाजी भाजीपाला आणलेला आहे आपण आज विकायला, त्याचा पण कस्टमर चालू झालेले आहे, ते पण देऊ आपण पटापट. तर पब्लिक, कस्टमर वगैरे देऊन झालेले आहे आणि दुपारचा टाइम आहे नाही का आता, मग आपण बसलोय टाइमपास करत, काम नाही काय तर. आणि आपण आज भरपूर दिवसातून व्हिडिओला सुरुवात केलेली, काही कारणामुळे आपल्याला व्हिडिओ काढायला जमत नव्हते, त्याच्यामुळं आपण व्हिडिओ काढत नव्हतो. पण आजपासून आपण पुन्हा एकदा नव्याने सुरुवात केलेली, तर तुम्ही नक्की साथ द्याल एवढा विश्वास आहे तुमच्यावर आणि देणारच आहे तुम्ही साथ. मम्मी पण आली होती, मग मम्मी म्हटली जास्त भाजीपाला आहे खराब नको व्हायला, तर मी जाते विकायला घेऊन. तर मम्मी पण निघालीत मग भाजीपाला घेऊन विकायला, उरलेला भाजीपाला घेऊन विकायला. आणि आपल्याला पण आता कस्टमर चालू झालेले आहे, मग आपण आता ते पटापट कस्टमर देऊ आणि त्याच्या मागं पण एक कस्टमर आहे त्यांना पण देऊ. असं करता करता संध्याकाळ झालेली आणि आपला दुकान बंद करायचा पण टाइम झालेला आहे. तर मग आपण पटकीने दुकान बंद करून घेऊ. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला कमेंट करून सांगा व्हिडिओ कसे वाटते ते, आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि पब्लिक आपल्याला सपोर्ट करा. आणि भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.